नमस्कार, मी सुरेश रघुनाथ सोनवणे, राहणार धुळे, जिल्हा धुळे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अनुषंगाने त्यांचे कार्य व विचार समजून घेण्यासाठी माझे मनोगत 3 ते 4 मिनिटात सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. दिनांक 1 ऑगस्ट 1920 रोजी या एकाच दिवशी दोन महत्त्वपूर्ण घटना घडल्या. एका सूर्याचा उदय झाला तर दुसऱ्याचा अस्त झाला. दोघेही आपापल्या क्षेत्रातील दिग्गज व महनीय व्यक्ती होत. दोघांच्याही सांस्कृतिक वातावरणात शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व राजकीय परिस्थितीबाबत दोन टोकाचे अंतर होते. उदयास आलेला सूर्य म्हणजे अण्णाभाऊ साठे, तर दुसरा अस्त झालेला सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होत. अण्णाभाऊ साठे फक्त 49 वर्षच जगले. आपण जर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन संघर्ष बघितला तर असे दिसून येते की पुस्तके वाचण्याच्या अगोदर अण्णाभाऊ साठे यांनी समाजाचे वाचन केले होते. अण्णाभाऊ साठे हे केवळ 1.5 दिवस शाळेत गेले. एकूणच समाजाच्या विकासासाठी औपचारिक शिक्षणाला महत्त्व असले तरी अण्णाभाऊंच्या बाबतीत समाज जीवनातून मिळालेल्या शिक्षणच त्यांच्यासाठी अधिक मोलाचे ठरते. मुंबईत राहत असताना त्यांना घरगडी, हॉटेल बॉय, हमाल, डोअर किपर, खाणकामगार, सिनेमाचे पोस्टर्स लावणे, मुलांना खेळवणे इत्यादी अनेक प्रकारची कामे करावी लागलीत. आणि ही सर्व कामे करीत असतानाच मित्रांच्या मदतीने ते साक्षर झाले आणि त्यानंतर त्यांचा वाचन प्रवास सुरू झाला. मुंबईतील चित्रपटांच्या व दुकानांच्या पाट्यांवरील अक्षरे जुळवीत ते साक्षर झाले. पाट्या वाचणे, सिनेमा बघणे, ऐकण्याच्या माध्यमातून शिकणे अशा पद्धतीने वाचन लेखन ते स्वतः शिकले. औपचारिक शिक्षणाचा अभाव असला तरी अण्णाभाऊ साठे यांनी कथा, कादंबऱ्या, लोकनाट्य, पोवाडे आणि गाणी असे विपुल साहित्य निर्माण केले. त्यांचे साहित्य हिंदी, गुजराती, मल्याळी, बंगाली, उडिया, तामिळ, इंग्रजी, फ्रेंच, रशियन अशा जगातील 27 भाषांमध्ये भाषांतरित झालेले असून त्यांच्या अनेक कादंबऱ्यांवर चित्रपट तयार करण्यात आले आहेत. अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्यातून समाजातील गरीब, वंचित आणि शोषितांचा आवाज उठवला व त्यावर प्रकाश टाकला. सामाजिक विषमता व कामगार चळवळ याच्याकडेही त्यांनी अधिक जागरूकतेने पाहिले आणि म्हणूनच त्यांच्या साहित्याच्या प्रेरणा या महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारात दिसतात असे म्हटले तर ते चुकीचे ठरणार नाही. अण्णाभाऊ साठे हे एका दुर्लक्षित मातंग समाजातून आले होते आणि त्यांना सामाजिक भेदभावाचा देखील सामना करावा लागला. वाचनाने अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी नवीन जग निर्माण झाले. संघर्षमय जीवन जगत असताना वाचनाने सामाजिक वास्तव त्यांना समजण्यास मदत झाली. क्रांतिकारी आणि पुरोगामी साहित्याच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये सामाजिक न्यायाची भावना विकसित झाली. तसेच त्यांच्या लेखनावर आणि कार्यावरही त्याचा प्रभाव दिसतो. अण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्याला समृद्ध करणारे समाज परिवर्तनाचे साहित्य निर्माण करून ते साहित्यरत्न झाले. त्यांचे संघर्षमय जीवन अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरू शकेल. अण्णाभाऊ साठे यांच्या वाङ्मयीन कलाकृतीचे योग्य ते मूल्यमापन, सन्मान व गौरव महाराष्ट्र शासनाने मरणोपरांत केला आहे. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्यकृती संपदा सर्वसामान्यांना परवडेल अशा अल्प दरात व त्याचा जास्तीत जास्त प्रचार व प्रसार व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती स्थापन केली व त्या समितीने एकूण 3 खंड निर्माण केले असून पहिला खंड इसवी सन 2017 आणि दुसरा व तिसरा खंड इसवी सन 2025 मध्ये प्रकाशित केले. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य केवळ मराठीतच नव्हे तर जागतिक साहित्याचा अनमोल ठेवा आहे. एका मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा हा गौरव व सन्मानच म्हणावा लागेल व ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. अशा या उत्तुंग महानायकास व त्याच्या अल्पावधीतील कार्यकर्तृत्वास माझा मानाचा मुजरा व तहे दिलसे सलाम व हीच आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार.